ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा डॉक्टर श्री सोळसंकर यांनी बाथरूममध्ये स्वतःवर गोळ्या झाडल्या पण पोलिसांना पिस्तल मात्र बेडरूममध्ये सापडले याचा अर्थ पिस्टल कोणीतरी तेथे ठेवले त्यावर ठेवणाऱ्याच्या बोटाचे ठसे उमटलेले असणार पिस्टल बेडरूममध्ये आणून ठेवणाऱ्यानेच मनीषा यांचा माफीनामा तेथे ठेवला का असे करण्यामागे संशयाची सुई मनिषा यांच्याकडेच गेली पाहिजे असा काही हेतू होता का यासह अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत डॉक्टरांच्या आत्महत्येनंतर पोलिसांनी त्यांच्या घरातून काही वस्तू जप्त केल्या होत्या त्या डॉक्टरांनी आत्महत्या केलेल्या बाथरूममध्ये एक जिवंत काढतूस फायर झालेल्या गोळीची पुंगळी टॉवेल नॅपकिन एका बुलेटमधील शिसे बुलेटवरील ताब्यांचे आवरण अशा वस्तू सापडल्या पण त्यांनी ज्या बंदुकीतून गोळी झाडली ती पिस्तल मात्र त्यांच्या बेडरूममधून जप्त करण्यात आल्याची नोंद पोलीस रेकॉर्डमध्ये आहे अटकेतील मनीषा यांचा माफीनामा बेडरूमधील पिस्टलजवळ आणि डॉक्टरांची चिठ्ठी मात्र त्यांच्या खिशात सापडल्याचे सांगण्यात आले आहे पोलिसांना डॉक्टरांच्या बेडरूममध्ये पिस्टलसोबत एक पेनड्राईव्ह आणि दोन मोबाईल मिळून आले पोलिसांनी अजून त्या वस्तूंचा तपास केलेला नाही त्या वस्तू फॉरेन्सिक लॅबला पाठवल्याचे सांगण्यात आले आहे प्रशासकीय अधिकारी मनीषा माने मुसळे यांना अटक झाल्यानंतर पोलिसांनी रुग्णालयातील सुपरवायझर अकाउंटंट आणि कॅशियरकडे तपास केला आहे रुग्णालयाने काही वस्तू खरेदी केल्यावर मनीषा या एक ते तीस हजार रुपयांची बिले सादर करून पैसे घेत होत्या ही बाब डॉक्टर शिरीस यांना समजल्यावर त्यांनी व्यवहार आपल्या परवानगीशिवाय न करण्याच्या सूचना केल्या होत्या त्यावर मनीषा चिडून होती त्यामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांशी देखील त्या उद्धट वागत होत्या त्यानंतर मनीषा यांनी डॉक्टर शिरीष व रुग्णालय प्रशासनास तक्रार अर्ज केला होता त्या अनुषंगाने पोलिसांनी डॉक्टर शिरीष व अटकेतील मनीषा यांच्या कार्यालयाची झडती घेतली काही कागदपत्रे जप्त केली आहेत त्या अनुषंगाने पोलीस आता डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येमागे आर्थिक गैरव्यवहाराचे तर कारण नव्हते ना याचा तपास करीत आहेत